सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथे याच्यावरती ना मी सुरुवातीला आपला जो माठ असतो ना तर तो टेकवलेला होता या घडुशीवरती. पण समोर जी मी तांब्याची टाकी टेकवलेली ना छोटीवाली, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल मी एक झाड लावलेलं आहे. तर तिथं काय होतं, झाडता झाडता त्या टाकीच्या बाजूने इतकी धूळ जाते, तर ते नेहमी नेहमी मग ओढावं लागते आणि तिथून झाडू मारावं लागतं. तर मग म्हटलं चला एरवी तरी ही जी श घडूशी ना तर ती ठेवूनच दिलेली होती. तर म्हटलं मग मी ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यावरती एक थोडीशी लाकडाची फलटी टाकून त्याच्यावरती ती टाकी टेकून दिली, म्हणजे छान वाटते. आणि इथं जे टी व्ही युनिट बनवलेले ना तर त्याच्यामध्ये असे शोपीस ठेवलेले. तर म्हटलं चला थोडीशी तुम्हाला झलक दाखवली. आणि काल आहे ना तर हे कार्पेट आणलेलं आहे नवीनवालं, कारण आता समोर हॉलमध्ये देवांश खूप खेळतो, म्हणजे तो दिवसभर आहे ना स्कूलमधून आला की हॉलमध्येच राहतो ना. आता बरीच थंडी पडलेली आहे आणि त्याला एवढा सर्दीचा त्रास होत आहे. तर मग आम्ही जेवायलाही बस हॉलमध्येच बसतो. तर म्हटलं कसं मग याच्यात आ इथं कसं कार्पेट टाकलेलं असलं की मग आपण इथं म्हणजे चटई सतरंजी टाकायचं काम नाही, आपण याच्यात आरामात बसून इथं जेवण करू शकतो. तर मग इथं हे नवीन कार्पेट आणलेलं आहे. तर हे कार्पेट आहे ना सोळाशे रुपयाचं भेटलेलं आहे, इतकं सुंदर आहे. आणि जे खालून त्याला ग्रेप आहे ना तर ती अशी पकड धरणारी आहे, म्हणजे असं म्हणजे सटकत नाही ते, एकदा टाकून दिलं म्हणजे जशाचा तसंच राहतं. आणि त्याची डिझाईनही मला खूप आवडली होती, इतकी सुंदर डिझाईन आहे त्याच्यावरती. आणि थोडंसं ते सोफ्याला मिळतं जुळतं झालेलं आहे, थोडासा ग्रे कलर आहे. तर म्हणजे थोडंसं मळखाऊच आणू, कारण आपलं लहान लेकराचं घर मग कसं दिवसभर लेकरं त्याच्यावर बसून खातात. आणि खास म्हणजे हे देवांशमुळेच आणलं, कारण थंडीचं म्हटलं तो कसं दिवसभर हॉलमध्ये असतो, मग इथं याच्यावर बसून तो खाऊही शकतो आणि खेळूही शकतो. समजा थोडंसं मोठंच आणलेलं आहे, तर इतकं सुंदर आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कार्पेट टाकल्यामुळे ना हॉलला इतकं सुंदर लुक आलेलं आहे, खूप सुंदर दिसतोय हॉल. तर चला इथं तुम्हाला कार्पेट कसं वाटलं मला हे नक्की कमेंट करून सांगा. तर चला राहिलेले काम बाकीचे आता करून घेते. तर आज आहे ना स्वयंपाकाला थोडासा वेळ होता, कारण आज मला कढी पकोडाच बनवायचा होता. तर मग झटपट होणार आहे. तर म्हटलं चला खूप दिवसापासून आहे ना ही कटलरी मला क्लीन करायची होती, पण करता म्हणजे वेळच भेटत नव्हता. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे ना तर आपण हे क्लीनच करून घेऊ. तर यातलं पूर्ण साहित्य ना मी काढून घेतलेलं आहे.
यातलं काही एवढं दररोज वापरण्यात येत नाही. मी जे दररोज वापरते ना तर ते पूर्ण मी एका ठिकाणीच ठेवते आणि जे आपल्याला काही वापर म्हणजे डेली यूजसाठी वापरल्या जात नाही तर मग ती मी साईडनं ठेवत असते. तर इथं ह्याच्यामध्ये खूप धूळ झालेली होती, तर म्हटलं चला आता ते पूर्ण तर म्हटलं चला आता हे पूर्ण एकदा क्लीनच करून घेऊ. तर याच्यामध्ये ना एक कार्पेटसुद्धा आणलेले, तर ते कट करून घेतलेले सगळे व्यवस्थित आणि लिक्विडनंच मग मी थोडंसं लिक्विड टाकलं आणि हलक्या हातानं त्याला थोडंसं असं घासून घेतल्यासारखं केलं की एवढंही काही म्हणजे खराब, कारण त्याच्यात काही तेलकट वापर तेलाचा वापर होत नाही. तर इथं मग मी अशा वरच्यावर थोडंसं क्लीन घासून घेतलेलं आहे त्याला. आणि ही जी कटलरी ना तर ही ॲडजस्टमेंटची आहे, घेतानाच तशी घेतलेली आहे. एखाद्या वेळेस आपल्याला जर कमी जास्त करायची असली तर मग ती करता येते. तर खूप छान आहे. असं वाटलं होतं की स्टीलची घ्यावं, पण सध्या हे ट्रेंडमध्ये होतं, तर बऱ्याच जणांचं म्हणणं होतं आणि क्वालिटी पण छान आहे. असं नाही म्हणजे ऑर्डर करावं लागली, ऑर्डर केली आणि त्याच्यानंतर मग ते आलं, म्हणजे ते पार्सल आलं. तर चला इथं मग मी हलक्या हलक्या हातानं घासून घेतलेलं आहे. तर खूप छान आहे. आणि माझं जे कटलरी ना तर ते पूर्ण याच्यामध्ये व्यवस्थित बसतं आणि असं म्हणजे खूप सारंही माझ्याकडं काही खूप कटलरी नाही, जेवढं पाहिजे तेवढंच कामाचंच आहे. तर त्याच्यामध्ये ना असे ट्रेसुद्धा दिलेले आहे. तर याच्यामध्ये आपण आणि खूप दिवसापासून आहे ना मला किचनच्या ओट्याच्या खालच्या ट्रॉल्या दाखवायच्या आहे, पण ते एकदा थोड्या क्लीन करावं लागतात, कारण त्यातलं सामान थोडंसं अस्तव्यस्त झालेलं आहे, कारण ते आता झाकल्या गेलेले आहे ना, तर मग कसंही ठेवलं तर काही म्हणजे ते दिसत नाही ना, तर मग ते सध्या अस्तव्यस्त आहे. कारण दिवाळीच्या याच्यामध्ये थोडीशी माझी धावपळ झालेली आहे, कारण दिवाळीच्या वेळेस असं सगळे कामं आले होते, हे साफसफाईचे, कपडे धुण्याचे सगळे कामं आणि फर्निचरचंही काम नेमकंच झालेलं होतं. तर मग ते थोडंसं माझं व्यवस्थित सेट करायचं राहिलेलं आहे. तर मी आता सगळं थोडं थोडं करणार आणि मग नंतर तुम्हाला एकदाच मी किचनचा टूर देणार. तर त्याच्यामुळं मी तुम्हाला ते दाखवलं नाही न, म्हणजे मला वाटलं होतं करावं, पण एकदम जास्तही केलं ना तर मग जास्त लोड येऊन जातो आणि मग त्याला त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. तर मग त्याच्यासाठी म्हटलं जाऊ दे आपण थोडं थोडं करूया दररोज आणि मग एक दिवस मी तुम्हाला किचनचासुद्धा टूर देऊन देणार की मी कशा पद्धतीनं फर्निचर केलेलं आहे. तर चला इथं ह्या पद्धतीनं अशी ही कटलरी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये असे हे कार्पेट टाकलेले आहे. खाली हा कलर आहे आणि वरतून हे ना ग्रे कलरचे हँडल लावलेले आहे ना, आणि हे मटेरियलसुद्धा ग्रे कलरचं वापरलेलं आहे. तर मग त्याच्यामुळं कार्पेटसुद्धा ग्रे कलरचेच आणलेले आहे. तर हे कट करून घेतलेले होते, पूर्ण बंडल आणलं होतं आणि ते मापाचे कट करून त्याच्यामध्ये व्यवस्थित असे हे फिट करून दिले. तर चला मी आता हे cutlery unit आहे ना, हे अशा पद्धतीने याच्यामध्ये फिट केलेलं आहे आणि याच्यात आहे ना ॲडजस्टमेंटची व्यवस्था आहे, म्हणजे ॲडजस्टमेंट केलं जाते कमी जास्त. तर हे बघा, आपण इथं हे कमी करू शकतो या पद्धतीनं, एका साईडने लावू शकतो आणि परत आपण ते वाढवूही शकतो या पद्धतीनं. अशा पद्धतीनं बनवलेलं आहे. मी म्हटलं होतं की आपण इथं स्टीलचं बसूया, पण सध्या हे ट्रेंडमध्ये चालू होतं ना, तर मग हेच ऑर्डर केलं आणि हे ऑनलाईन बोलवलं होतं. तर खूप छान आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना असे हे दोन त्यांनी ट्रे दिलेले आहे. तर हे छोट्या चमच्यांसाठी आहे आणि हे मोठ्या चमच्यांसाठी आहे. तर हे याच्यामध्ये असे फिट होतात. तर चला मी आता याच्यात आहे ना व्यवस्थित सामान लावून देते. डेली यूजसाठी मी हेच वापरते, म्हणजे आपले दररोजचे चमचे सराटे याच्यामध्येच असतात. आणि आपण जे वापरत नाही म्हणजे दररोज वापरण्यात नाही, तर ते ही तर मागच्या साईडनं जी जागा आहे ना, तर मग मी तिथं ठेवत असते. आणि इथं ह्या साईडने ना पूर्ण जे लाकडी आपले चमचे ते, तर ते ह्या साईडनं ठेवते. तर चला, तर इथं या पद्धतीने असं पूर्ण हे cutlery unit सेट केलेलं आहे. तर याच्यामध्ये माझं पूर्ण जे कटलरी आहे ते पूर्ण व्यवस्थित बसलेलं आहे, तुम्हाला दिसलं असेल. तर चला आता खूप वेळ झालेला आहे, तर मी आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर परत बोलते. तर चला इथं आमचे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्यानंतर मी भांडेसुद्धा घासून घेतलेले. पण गॅसचा ओटा पुसायचा आहे ना, तर जे गॅ लिक्विडनं मी गॅसचा ओटा पुसत असते तर ते लिक्विड संपलेलं आहे. तर म्हटलं चला ते लिक्विडसुद्धा बनवूया आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया की मी कोणतं लिक्विड बनवते आणि कोणत्या लिक्विडनं गॅसची शेगडी पुसते, गॅसचा ओटा पुसते, की त्याच्यामुळे गॅसची म्हणजे माझी गॅसची शेगडी एवढी चमक मारते ना, तर त्या लिक्विडमुळंच मारते. तुम्हाला दिसत असेल माझ्या गॅसच्या शेगडीला कुठंच तुम्हाला असं तेलाचं म्हणजे जे असतं ना चिकटपणा, तर तो कुठंच दिसणार नाही. तेलाचा जो जंग तयार होतो ना, तर तो कुठंच तुम्हाला माझ्या म्हणजे शेगडीला दिसणार नाही. तर तेच कारण आहे. तर चला म्हटलं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला, इथं मी हे टोपलं घेऊन घेते छोटंवालं, याच्यामध्येच मी ते लिक्विड बनवते आणि जवळपास मी ते लिक्विड आहे ना पंधरा वीस दिवसाचं बनवते, पुरलं तर एक महिना पण पुरते आणि जर लवकरच संपलं तर मग मी परत बनवत असते, कारण ते बनवायला काही जास्त वेळ लागत नाही. तर चला, तर इथं मी ह्या टोपल्यामध्ये जवळपास दोन ग्लास आहे ना पाणी टाकून घेते. तर इथं मी हे दोन ग्लास पाणी टाकून घेतलं. तर आता त्याच्यामध्ये ना हे विम बारचं लिक्विड आहे ना तर ते मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे जवळपास चार चमचे. याच्यामुळं काय होतं, ओटा एकदम क्लीन होतो. तर इथं मी जवळपास तो चार चमचे लिक्विड ॲड करणार आहे. तर याच्यामध्ये मी जवळपास चार चमचे ना ते लिक्विड ॲड केलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना लिंबूसुद्धा ॲड करणार आहे. तर याच्यामध्ये जवळपास मी दोन लिंबू ॲड केले. तर त्याच्यानंतर सगळे शेवटी ना आपण खाण्यामध्ये जे मीठ वापरतो तर ते मीठ मी दोन चमचे याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुमच्याकडं जर खडं मीठ असलं म्हणजे जे खडे खडे असतात ना ते मीठ जर असलं तर अतिउत्तम. मी काही ते वापरत नाही, पण ते वापरल्यामुळं जास्त म्हणजे फायदा होतो. तर मी इथं जवळपास आपल्या स्वयंपाकात जे मीठ वापरलं जातं तर ते दोन चमचे ॲड केलं. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं एकजीव करायचं. त्याच्यानंतर हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. तर इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे आपल्या गॅसचा ओट्या पुसण्यासाठी. तर इथं मी हे बॉटलमध्ये काढून घेतलेलं आहे. जी कुलिंगची बॉटल असते ना तर ते बॉटल मी डेली वापरते, म्हणजे ते ना स्प्रे केला जातो आणि एका बॉटलमध्ये ते भरून ठेवत असते. मग जसं लागलं तसं मी त्याच्यामध्ये ओतत असते आणि गॅसचा ओटा क्लीन करते. तर एकदम स्वच्छ आणि क्लीन असा हा ओटा म्हणजे केला जातो. आणि किती तेलकट असला, किती खराब झालेला असला तरी गॅसचा ओटा एकदम क्लीन निघतो. माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही तर नक्की म्हणजे असं करून गॅसचा ओटा स्वच्छ करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. बऱ्याच जणांच्या गॅसच्या ओट्याला ना कोपऱ्या कापऱ्याला अशी चिकट झालेलं असतं, पण तुम्हाला माझ्या गॅसच्या ओट्यावरती तुम्हाला चिकटपणा म्हणजे नावाची गोष्टच दिसणार नाही, कारण माझा ओटाच एवढा क्लीन आहे की त्याच्यावर तुम्हाला असा एक तेलाचा थेंबसुद्धा दिसणार नाही. तुम्हाला पाहतानाच वाटत असेल व्हिडिओमध्ये, तर माझा गॅसचा ओटा एकदम क्लीन आहे, कारण मी हेच लिक्विड वापरते आणि हे लिक्विड बनवूनच गॅसचा ओटा पुसत असते. ह्या लिक्विडमुळे ना शेगडी ते एवढी क्लीन निघते आणि आपण जेव्हा भाजीला फोडणी देतो ना तर तेव्हा तो तडका देतो तर त्याचा इतका तेलकटपणा म्हणजे आजूबाजूला उडतो तर तो इतका आरामात आहे ना व्यवस्थित निघतो, घासाचाही काम पडत नाही, काहीच नाही, एकदम क्लीन होऊन जाते. शेगडी तर खूपच स्वच्छ निघते, एकदम चमकच मारते. तर इथं पूर्ण व्यवस्थित मी गॅसचा ओटा पुसून घेतलेला आहे आणि एकदा स्प्रे केलं, एकदा पुसून घ्यायचा, परत थोडासा ओला कपडा करायचा आणि ओल्या कपड्याने एकदा सगळे शेवटी पुसून घ्यायचं. तर इथं मग मी मागची जी टाईल्स असते ना ती काही मी दररोज नसते पुसत, कारण ते एखाद्या वेळेसच पुसल्या जाते, म्हणजे दोन तीन दिवसातून एकदा पुसते. तर ती मागची जी टाईल्स आहे तर ती पण एकदम क्लीन होऊन जाते, म्हणजे एकदम स्वच्छ होते. आणि वरती जी खिडकीला काच आहे ना तर ती काचसुद्धा मी ह्या लिक्विडनंच पुसत असते आणि खिडकीसुद्धा ह्या लिक्विडनंच पुसते. तर त्याच्यामुळं माझी खिडकी एकदम स्वच्छ असते आणि काचाही एकदम क्लीन होतात ह्या लिक्विडमुळं. तर मी पूर्ण म्हणजे गॅसचा ओटा ह्या लिक्विडनंच क्लीन करते. तर मला खूप दिवसापासून तुमच्यासोबत शेअर करायची होतं हे लिक्विड, पण माझ्या ल म्हणजे ते काय होतं जास्त दिवसाचं बनवलं जातं आणि ते बनवते आणि ते संपल्याच्या लगे नंतर लगेच मी बनवून घेते आणि मग ते बनवल्याच्या नंतर माझ्या लक्षात येतं की आपण हे व्हिडिओमध्ये शेअर करायला पाहिजे होतं. पण मग आज नेमकं संपलेलं होतं, तर म्हटलं चला आज आपण थोडासा वेळही लागला तर चालेल, पण मग आज आपण बनवून सगळ्यांसोबत शेअर करूया, कारण याच्यापासून कोणाला तरी फायदा होणार. तर चला तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हे लिक्विड. तर हे बघा इथं तुम्ही दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर माझी गॅसची शेगडी ना एकदम क्लीन झालेली आहे, म्हणजे असा कुठं डाग दिसणार नाही तुम्हाला माझ्या शेगडीवरती, एकदम स्वच्छ आणि क्लीन होती. मी याला कधीच घासणीचा वापर करत नाही, कारण काय होतं जर आपण घासणीचा वापर केला तर त्याला चर पडतात, पण इथं माझ्या सगळीला तुम्हाला कुठंच चरही दिसणार नाही आणि कुठं डागही दिसणार नाही. तर हे बघा इथं ओटासुद्धा एकदम क्लीन झालेला आहे. तर चला, बऱ्याच ताईंना ना ओटा खूप जोर लावून घासावा लागतो, कारण मेंबर जर जास्त असले घरामध्ये तर स्वयंपाकही जास्त बनावा लागतो, गॅसचा ओटाही जास्त म्हणजे खराब होतो, तर मग त्यांना थोडा वेळ लागतो गॅसचा ओटा पुसायला, म्हणजे खूप घासावा लागतो. तर तुम्ही हे लिक्विड आहे ना नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही ट्राय केल्याच्या नंतर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.